नमस्कार, मी गजानन धनरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहत राहा अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं निवेदन माननीय कृषी अधिकारी खामगाव यांना, तहसीलदार साहेब खामगाव यांना. हुमणी अळीपासून सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांच्या नुकसानाचे पंचनामे करावे असे क्रांतिकारी संघटनेने यावेळी निवेदन दिले आहे. खामगाव तालुक्यामध्ये हुमणी अळीने सोयाबीन कापूस उत्पादन शेतकऱ्यावरती आकार केला आहे. हुमणी अळीच्या रोगामुळे बहुतांश तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिके खराब झाले असून हुमणी अळीच्या रोगामुळे शेतकऱ्याचे पीक सोयाबीन कापूस यांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यावरती दुबार पेरणीची वेळसुद्धा आलेली आहे. अशा वेळी पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी या निवेदनातून होत आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
तालुक्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवरती प्रचंड संकट आलं आहे. या हुमणी अळीने आपलं सोयाबीन पूर्ण नाश केला आणि शेतकऱ्यांचे खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. या रोगाचा आपल्या खामगाव तालुक्यामध्ये पंचनामे व्हावे यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे आणि साहेबांना विनंती केली आहे की तात्काळ तात्काळ आपल्या पूर्ण आदेश देऊन शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करावे ही साहेबांना आम्ही विनंती केली आहे. आणि या शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची वेळ आली आहे. दुबार पेरणी करण्यासाठी सुद्धा या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करा ही सुद्धा आम्ही विनंती केली आहे.